आपण पाहत आहात सतर्क महाराष्ट्र, मी नौशाद शेख. आज पुणे येथील कंटोन्मेंटच्या या बोर्डाच्या परिसरामध्ये जे आंदोलन आंदोलन करते या ठिकाणी आपल्या प्रमुख मागण्या घेऊन आंदोलन करत आहात. का काय मागण्या होत्या आणि या ठिकाणी चाललेल्या भ्रष्ट कारभारावर काय सांगाल?
आपल्याला सांगू इच्छितो की पुणे कॅन्टोन्मेंटच्या काही ठिकाणी ज्या बांधकामाला परवानगी देण्यात आलेल्या आहेत ते कायद्याच्या पलीकडे देण्यात आलेले आहेत. कायद्यामध्ये प्लॅन एका ठिकाणी आणि परवानगी दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे एकदा कुठंतरी प्लॅन हा कॅन्टोन्मेंटच्या कायद्याच्या अंतर्गत पास करण्यात येतो आणि पुढे जाऊन ते बांधकाम बेकायदेशीर होतं. हे होत असताना आम्ही याची सगळी माहिती संपूर्ण पुणे कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय सन्माननीय विद्याधर पवार यांना यांच्या निदर्शन आणून दिलेले आहेत. त्यांनी त्याच्यावर कारवाई नाही केल्यामुळं आजचा हा ठिय्या आंदोलनचा माझा निर्णय होता, परंतु ते आज उपस्थित नसल्या कारणामुळे हा आंदोलन मी पुन्हा सोमवारी सुरू करणार आहे आणि जोपर्यंत याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत हा आंदोलन चालू राहील, ही अशी मी माहिती आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक वानोडी यांना देणार आहे. मागण्या भरपूर आहेत.
कंटा कंटोन्मेंट बोर्ड स्थापन झाल्यापासून ते आज तागायत आपण या ठिकाणी विविध मुद्दे घेऊन उद्या विविध मागण्या घेऊन येता. या ठिकाणचे पहिलेचे सी ओ पाल हे होते, आत्ताचे विद्याधर पवार म्हणून आहेत. या दोघांच्या कामामध्ये काय तफावत आहे आणि कोणत्या अधिकाऱ्याने या ठिकाणी नागरिकांच्या काम केलेले आहेत आणि कोणत्या अधिकाऱ्याने भ्रष्ट केलेलं आहे?
विद्याधर पवार हे गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी रुजू झालेले आहेत. ते अधिकारी, त्यांना इकडचं काहीच माहीत नाही आहेत. त्यांनी माहिती मागितली का इदी इकडचे बांधकाम विभागातील जे इंजिनियर आहेत ते दिशाभूल करतात, खोटी माहिती देतात आणि त्यांना खोटी माहिती देऊन त्यांची दिशाभूल करतायत. हेच आम्हाला त्यांच्यासमोर आणायचं होतं. पण याच्या अगोदर जे मुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी होते जे सुब्रत पाल यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. मग ते कॅन्टोन्मेंट बोर्डात झालेले आहे, फायर ब्रिगेडमध्ये झालेले आहे, कामगारांमध्ये झालेला आहे, अशा अनेक प्रकारचे भ्रष्टाचार झालेले आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणीसुद्धा त्यांची सी बी आय चौकशी चालू आहे. हे चालू असतानासुद्धा मला हे वाटतं की सरकारसुद्धा कसं दुर्लक्ष करतं की अशा अधिकाऱ्यांनी परत पुन्हा वरच्या पदावर त्यांना नेमणूक करतात आणि त्यांचं वर वर पद त्यांना पुन्हा दिलं जातं, ह्याचं मला दुःख आहे.